पण eknath shinde एकदा बोलला की बोलला, ते पूर्ण करतो. आणि लाडकी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले म्हणाले पंधराशे रुपयात काय तुम्हाला होणार, पंधराशे रुपये काय तुम्ही काय विकत घेताय का, भीक देताय का, काय काय म्हणाले. कोर्टात गेले ती बंद ब-, योजना बंद करायला आणि त्यांना वाटलं काय आम्ही काय असंच बोलतोय, हे चुनावी जुमला आहे म्हणून. पण eknath shinde एकदा बोलला की बोलला, ते पूर्ण करतो. आणि लाडकी बहीण योजना आम्ही महायुती सरकारने राबवली आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये एक लाट म्हणजे लाट म्हणजे एक सुनामी होती, विरोधकांची पुरती वाट लावून टाकली. आणि लाडक्या बहिणींनी ज्यांनी आमच्या योजनेमध्ये खोडा घातला त्यांना चांगला जोडा दाखवला आणि त्यांना कायमचं चारी मुंड्या चित केलं. आणि म्हणून हे जेव्हा आपण संकटात लोक असतात त्यावेळेस आपण त्यांना मदत नाही करणार तर कधी करणार. आणि म्हणजे परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी त्यांना मी धीर देत होतो, परंतु तिथं गेल्यानंतर मी पाहिलं की तिथली परिस्थिती अतिशय भयानक. आणि म्हणून जेव्हा संकट येतं, आपत्ती येते, आपदा येते, बाळासाहेब सांगायचे संकट काळातच उभं राहायचं असतं. कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. का योजना पूर्वी नव्हत्या का? लाभ नव्हते, लाभार्थी नव्हते, होतं सगळं, पण रोज कटकट तिकडे कलेक्टर कचेरी, तहसीलदारमध्ये पेपर बनवा, हे बनवा, ते बनवा, कटकट नको म्हणून माणसं तर लाभ सोडून द्यायचे. मग आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो डायरेक्ट जागेवर. मग तो पावर ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, हार्वेस्टर असेल, अगदी घराची किल्ली असेल, अगदी दाखला असेल, इथून सगळे पाच कोटी रु-, पाच कोटी लोकांना त्याचा लाभ झाला शासन आपल्या दारी. हे साध्या गोष्ट नाहीये, ही साधी गोष्ट नाहीये. आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे, आपल्याला जास्ती काम करायचं आहे. आणि म्हणून तुम्ही जो विश्वास व्यक्त केला मारुती मेंगाळजी, तुमचा विश्वास मगाशी अमोलने सांगितलं, सही जगह पे आप आए हो, खरं म्हणजे योग्य जागेवर तुम्ही आलेला आहात आणि आपण काम करणारे लोक आहोत. हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, हा कार्यकर्ते कार्यकर्ते जो काम करेल तो पुढे जाईल. आमच्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेने स्वतः सांगितलं कोल्हापूरमध्ये, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षामध्ये पुढे जाण्याची संधी आहे. आणि म्हणून आणि त्या काळामध्ये दीडशे सुप्रमा दिल्या, दीडशे. आणि मुख्यमंत्री सहायता निधीचं मगाशी अमोल म्हणाला, मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीच्या काळात तीन कोटी रुपये अडीच वर्षामध्ये, आणि तुमच्या एकनाथ शिंदेने चारशे पेक्षा जास्ती कोटी रुपये या मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले.
यामुळे कुणाचे पैसे, हे सर्वसामान्य लोकांचे पैसे, त्यांचा जीव वाचवण्यासाठी हे पैसे कामाला आले पाहिजे. आणि म्हणून मी किती लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत केली आहे मला माहीत नाही, कारण माझं ह्या हाताचं ह्या हाताला कळत नाही. मी मदत करताना कधी हिशोब ठेवत नाही. तुम्हाला एकच सांगतो, कोल्हापूरमध्ये एक मुस्लिम मुलगी आली होती. त्या मुस्लिम मुलीच्या हातामध्ये एक छोटंसं बाळ होतं एवढं. मी म्हणालो या ताईचं काहीतरी काम आहे. मला तुझं ताई काय काम आहे ताई? बोले इसका नाम दुआ है. अरे दुआ है, अच्छा है. तो बोले नहीं, आपने इसको पैसे दिए मुख्यमंत्री सहायता निधि से, इसलिए इसकी जान बच गई, इसलिए मैंने उसका नाम दुआ रखा है. असे किती प्रकरणं आहेत, किती लोक आहेत. शेवटी हा आशीर्वाद आहे आणि म्हणून या आशीर्वादाच्या जोरावर आपण अडीच वर्ष तीन वर्ष काम केलं. पुन्हा महायुती मगाशी सांगितलं की लाडक्या बहिणी, शेतकरी, सगळे सगळे लोक एकजूट होऊन वारकरी, कष्टकरी, शेतकरी, धारकरी सगळे एकत्र आले. आणि महायुतीला आतापर्यंत कधी इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागा मिळाल्या नव्हत्या, पहिल्यांदा एवढा मोठा विजय मिळाला. याचं कारण तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आणि महायुतीने केलेल्या कामाची पोचपावती. आणि मग आता तर जबाबदारी आणखी वाढली आहे. पदं वर खाली होतात, पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात. बाळासाहेब सांगायचे पदं येतात, पदं जातात, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पण एकदा नाव गेलं की परत येत नाही, नाव कमवायचं असतं. आणि म्हणून पदं वर खाली झाली. मी सी एम होतो, आता मगाशी डेडिकेटेड टू सी एम अमोलनी सांगितलं, मी सी एम होतो त्यावेळेस लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाचा मुख्यमंत्री. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डी सी एम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन लोकच म्हणायला लागले, सर्वसामान्य माणसाचा नेता. कारण म्हणून आपल्याला शेवटी आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. लाडक्या देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डी सी एम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन लोकच म्हणायला लागले, सर्वसामान्य माणसाचा नेता. कारण म्हणून आपल्याला शेवटी आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले, ते म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, म्हणाले पंधराशे रुपयात काय तुम्हाला होणार, पंधराशे रुपये काय तुम्ही काय विकत घेताय का, भीक देताय का, काय काय म्हणाले. कोर्टात गेले ती बंद ब-, योजना बंद करायला, आणि त्यांना वाटलं काय आम्ही काय असंच बोलतोय, हे चुनावी जुमला आहे म्हणून. पण eknath shinde एकदा बोलला की बोलला, ते पूर्ण करतो. आणि लाडकी बहीण योजना आम्ही महायुती सरकारने राबवली आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये एक लाट म्हणजे लाट म्हणजे एक सुनामी होती, विरोधकांची पुरती वाट लावून टाकली. आणि लाडक्या बहिणींनी ज्यांनी आमच्या योजनेमध्ये खोडा घातला त्यांना चांगला जोडा दाखवला आणि त्यांना कायमचं चारी मुंड्या चित केलं. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे, आपल्याला जास्ती काम करायचं आहे. आणि म्हणून तुम्ही जो विश्वास व्यक्त केला मारुती मेंगाळजी, तुमचा विश्वास मगाशी अमोलने सांगितलं, सही जगह पे आप आए हो, खरं म्हणजे योग्य जागेवर तुम्ही आलेला आहात आणि आपण काम करणारे लोक आहोत. हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही. हा कार्यकर्ते कार्यकर्ते जो काम करेल तो पुढे जाईल. आमच्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेने स्वतः सांगितलं कोल्हापूरमध्ये, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षामध्ये पुढे जाण्याची संधी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आता निळवंडे धरणाचं तेव्हा आपण चालू केलं पाणी, प्रधानमंत्री मोदी साहेब आले होते आणि किती वर्षापूर्वीपासून चालू होतं, पन्नास वर्ष. आणि असे पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून रखडलेली कामं मी मुख्यमंत्री असताना महायुतीच्या काळात झाली. जेव्हा devendra fadnasvis मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा जलयुक्त शिवार योजना चालू केली, महाविकास आघाडीने ती बंद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड त्या काळात चालू झाली, ती बंद केली. अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्या, सिंचनाच्या, पाण्याच्या या बंद केल्या आणि त्या आपण महायुती आल्यानंतर सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आल्यानंतर पुन्हा चालू केल्या. आज लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. मगाशी अमोलने सांगितलं दोन अडीच वर्षापूर्वी का निर्णय घेतला मी, कारण सत्तेच्या मोहापोई, सत्याच्या स्वखुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण सोडली, बाळासाहेबांचे विचार सोडून बाळासाहेबांचे नको होतं ते तुम्ही केलं आणि त्यामुळे शिवसेना तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण त्यांच्या दावणीला बांधला, तो सोडवण्याचं काम या eknath shinde केलं. अडीच वर्ष माझ्यावर आरोप, तुम्ही तर ऐकत आहे, टीव्हीमध्ये बघता, वाचता, मी कधी त्या आरोपाला मी कधी आरोपाने उत्तर दिलं नाही. रोज आताही चालू आहे, आताही जे गेले ते गद्दार, जे गेले तो कचरा. अरे का जात आहेत लोक? एवढं कधी आत्मपरीक्षण आत्मचिंतन करणार की नाही? म्हणजे एक माणूस बरोबर, शेकडो हजारो लाखो माणूस माणसं चुकीची असं कधी होऊ शकतं? आणि म्हणून मी जे केलं ते शिवसेना वाचवण्यासाठी केलं, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी केलं, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी केलं. आणि त्याचं उत्तर जनतेने, जसं मगाशी म्हणाले की जनतेने आपल्याला स्वीकारले, आपल्याला आशीर्वाद दिले. आपण विधानसभेत ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. आणि जे आरोप करतात ते शंभर जागा लढवून वीस जागा जिंकल्या. ते आपल्या आपल्या चुकीमुळे अजून सात आठ जागा आपल्या पडल्या. म्हणजे लोकांनी, जनतेने आपल्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय. बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून या राज्यामध्ये विकासाचं आपल्याला राजकारण करायचं आहे. आणि म्हणून विकास सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे? अरे आम्ही आम्ही सोन्याचा चमचा जन्मा जम तोंडात घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे.
आणि म्हणून ते करायचं आहे, आम्ही सुरुवात केली आहे. आज मी सांगतो की अडीच वर्षात शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी रुपये आपण अतिवृष्टी अवकाळीचे दिले, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाच्या योजना दिल्या, शेतकरी सन्मान योजना, एक रुपयात पीक विमा योजना, कितीतरी योजना दिल्या. आज अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत, परंतु आपल्याला एकच आपला अजेंडा, खुर्ची अजेंडा नाही आहे. ज्याने तुम्हाला खुर्चीवर बसवलंय त्या माणसांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, हे सोडवण्याचा अजेंडा आमचा आहे, खुर्ची मिळवण्याचा अजेंडा नाही आहे. आणि म्हणून पदं वर खाली होतात, परंतु मला आनंद आहे, समाधान याच्यात आहे की माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत करोडो, त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख एकनाथ शिंदेला मिळाली, ही सगळ्या पदापेक्षा मोठी आहे. आणि त्यामुळे पदाची लालसा, सत्तेचा मोह न ठेवता आपण काम करतोय. आणि म्हणूनच मला आठवतं की काल मी परवा गेलो पहलगाम श्रीनगरमध्ये, त्या ठिकाणी पहिल्यांदा फोनवरून मला, म्हणजे श्रीकांतने माणसं पाठवली होती अगोदर, ते मला ग्रुप ग्रुपशी फोनवर बोलणं करून देत होते, त्यांच्याशी बोलत होतो, पण त्यांच्या मनामध्ये भीती होती, एक पॅनिक झाले होते, लवकर त्यांना वापस यायचं होतं. मग मला काय, तुम्हाला माहीत आहे, मग इर्शाळवाडी का कोल्हापूर का सोलापूर का काय, मग केरळ असेल, उत्तराखंड असेल, मी कशाला थांबतोय, मी डायरेक्ट विमान पकडलं आणि पोचलो तिकडे. आणि लोकांनी मला जेव्हा बघितलं, मला छोटी मुलं मुलं होती छोटी, माझ्या लाडक्या बहिणी होत्या, बोलल्या आत्ता आत्ता आम्ही घरी सुखरूप पोचणार ही आम्हाला खात्री झाली आहे. हा विश्वास आहे, हा लोकांमध्ये विश-, कोण जात आहे अशा परिस्थितीमध्ये. पण माझं काय, माझा ते चैन मला पडला नाही, मी माझं मन अस्वस्थ होतं. आणि मग आपण पाच विमानं, खाजगी पाच विमानं आपण केली आणि त्यातून माणसांना तिथे मुंबईला आणलं.